मित्रो, परवाच मी एक व्हिडिओ सादर केला तुमच्यापुढे एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यथेबद्दलचा. काय होतं की आपल्या चॅनलवरून जेव्हा राजकीय विषयांवर मी बोलतो, संजय राऊत, उद्धव ठाकरे, शिवसेना, उबाठा गट, शरद पवार यांच्याबद्दल बोललं, यांना काहीतरी टोपण नावं लावली किंवा यांच्या उखाळ्या पाखाळ्या काढल्या की आमच्या प्रेक्षकांना आनंद होतो. फार चवीचवीनं हे व्हिडिओ बघितले जातात. अगदी यांची व्ह्यूची संख्या लाख लाख, दीड दीड लाख, दोन दोन लाखाच्या पार जाते. पण होतं काय की या महाराष्ट्र राज्यामधल्या काही मूलभूत गोष्टी आहेत, मूलभूत समस्या आहेत ज्यांच्यावर आज आपण दुर्लक्ष करतोय. सामान्य माणूस तर करतोच, सरकारही करतंय. त्या सरकारला जागं करण्यासाठी जर मी काहीतरी प्रयत्न करतोय, मुंबईहून अगदी पाचशे साडेपाचशे किलोमीटरचा प्रवास करून रातोरात सांगलीला जाऊन पोचणं, तिथल्या उपोषणाला बसलेल्या एस टी कर्मचाऱ्यांशी संवाद साधणं, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करणं, एकतीस बत्तीस तेहतीस, काल तेहतीसावा दिवस होता. तेहतीस दिवसानंतरही आमचा तो एक एस टी कर्मचारी बंधू सतीश मिटकरी तिथे उपोषणाला बसलाय सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर. त्याला समजावण्याचा प्रयत्न केला आम्ही त्या दिवशी की हे उपोषण साखळी पद्धतीने किंवा चक्री पद्धतीने चालवा, आपल्या जीवाशी खेळू नका. पण तेही हट्टाला पेटलेत, कारण सातवा वेतन आयोग जो तत्वतः या एस टी कर्मचाऱ्यांना मिळायला हवा होता, आज एवढी महामंडळं आहेत महाराष्ट्र राज्यात, त्यातल्या बहुतांश म्हणजे ऐंशी टक्के महामंडळांना सरकारकडून देण्यात येणारे सगळे वेतन आयोग लागू झालेले आहेत. म्हणजे अगदी चौथा, पाचवा, सहावा, सातवाही. या महामंडळानं तुमचं काय घोडं मारलं? विलिनीकरणाचा जो हट्ट होता त्यासाठी मागच्या दीड एक वर्षापूर्वी जो संप झाला, एकशे अठ्ठावीस एस टी कर्मचाऱ्यांचा बळी गेला त्यात, त्यातून साध्य काहीच झालं नाही. एक थातूर मातूर भाकर तुकडा यांच्या तोंडावर फेकून मारला गेला, जो अडीच हजार, चार हजार, दहा हजार अशी जी काही पगारवाढ करून दिली, त्यातही कशी गाय मेख मारून ठेवली आहे. या कर्मचाऱ्यांमध्ये आपसातच कसे वाद लावून दिलेत सिनियर ज्युनियर यांच्यामध्ये, हे तुम्हाला मी मागेच एका व्हिडिओद्वारे समजावून सांगितलेलं आहे. ही पगारवाढ फसवी आहे, ही पगारवाढ कशी आग लावी आहे हेही मी सांगितलेलं आहे. आता ह्या सातव्या वेतन आयोगाच्या निमित्तानं काही मंडळी आग्रही आहेत, उपोषणाला बसलेत. माझा तो व्हिडिओ परवा जसा रिलीज झाला तसंच तातडीनं सरकारकडून फतवा काढला गेला, म्हणजे एक सर्क्युलर आलं की या उपोषणकर्त्या कामगारांना, ज्या ज्या संघटनेचे ते कामगार आहेत, त्या gopichand padalkarांची संघटना आहे, त्यांना gopichand padalkarांना, सदाभाऊ खोत यांना आणि काही मानद जे पदाधिकारी आहेत एस टी महामंडळाचे त्यांना, अशांना एकत्र करून उदय सामंत मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग होणार होती. सगळे कर्मचारी आनंदले होते, त्यांना वाटलं की वा वा सूर्यवंशी सर तुम्ही आलात, तुम्ही एक व्हिडिओ केलात आणि बघा तातडीनं मीटिंग लावली सरकारनं. पण हिथंही त्यांनी तोंडाला पानं पुसलं. मीटिंग बोलावली गेली शनिवारी सकाळी साडे अकरा वाजताची मीटिंग होती आणि मीटिंग घेऊन एका शब्दात सांगण्यात आलं, या वेतन आयोगाचा जो निर्णय आहे तो माननीय मुख्यमंत्री घेणार आहे, त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात हा चेंडू आहे, एवढं सांगितलं गेलं. आता पुढचं जे आहे ते मुख्यमंत्री बघतील. पण एवढं सांगण्यासाठी तातडीनं ही मीटिंग अरेंज करण्याची गरज काय होती? जसं सर्क्युलर तुम्ही मीटिंगचं काढलं तसं सर्क्युलर तुम्ही ह्या निर्णयाचं काढायला होतं की हे जे काही आहे ते मुख्यमंत्री ठरवणार आहेत.
सांगली जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर सतीश मेटकरी, पद्मा राजे आणि सुहास सकपाळ हे परिवहन विभागाचे कर्मचारी काही मागण्यांच्या संदर्भामध्ये उपोषणाला बसलेत. त्यांचा अठ्ठावीसावा दिवस आहे आणि त्या संदर्भात सन्माननीय आमदार आदरणीय gopichand padalkar साहेबांनी आत्ताच मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली. मी देखील त्यांच्या समवेत होतो. मुख्यमंत्री महोदयांनी हा प्रश्न संपवण्यासाठी, हा प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी मला निर्देशित केलेला आहे. परिवहन विभागाची बैठक लावण्याच्या संदर्भामध्ये मला निर्देश दिलेले आहेत. ही बैठक मी तातडीनं लावणार आहे पडळकर साहेबांशी बोलून आणि त्यांच्या ज्या काही न्याय्य मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये देखील मुख्यमंत्री महोदय सकारात्मक आहेत. त्यांनी तसं gopichand padalkar साहेबांना देखील आश्वासन दिलेलं आहे. मला त्या संदर्भात बैठक लावण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याच्यामुळे तात्काळ येत्या दोन तीन दिवसामध्ये या बैठकीचं आयोजन केलं जाईल आणि म्हणून आपल्यामार्फत मी विनंती करतो, पडळकर साहेबांना देखील मी विनंती केलेली आहे की ह्या सगळे लोक जे उपोषणाला बसले आहेत त्यांनी उपोषण मागं घ्यावं.
गेल्या आठवड्यात उदय सामंत मोठ्या तिरीमिरीत मीडियाला सामोरे गेले की तिकडे आमचे जे कोणी एस टी कर्मचारी बसलेत उपोषणाला, त्यांनी उपोषण सोडून द्यावं, कारण मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर जबाबदारी दिली आहे की या सगळ्या प्रकरणात लक्ष घालून योग्य तो निर्णय घ्यावा म्हणून. तर तुमच्यावर मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी सोपवलेली आहे तर मग तुम्ही निर्णय का घेऊ शकत नाही? आणि जर तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही तर मग कशाला ही बाजीरावगिरी करायची होती? हे तेच म्हणतात ना, खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा. तुमच्याकडे अधिकार नाहीत मग कशाला एस टी कर्मचाऱ्यांच्या भावनांशी खेळताय? एक कर्मचारी उपोषणाने आज ते चौतीसावा दिवस आहे, तर तो मेला खपला तुम्हाला काही फरक पडणार नाही, कारण तुमची सगळी यंत्रणा काम करते ना. एस टी संपत झालेलं नाहीये, एस टी सगळी व्यवस्थित सुरू आहे.
जसे एकशे अठ्ठावीस मेले यापूर्वी, तसा हा एकोणतीसावा एकशे एकोणतीसावा मरेल सतीश मेटकरी, शहीद होईल तो, हुतात्मा होईल. जाल तुम्ही त्याच्या फोटोला हार घालाल नंतर. पण माणसाच्या जीवाची किंमत काही आहे की नाही? सातवा वेतन आयोग हा त्या एकट्या मेटकरीचा आग्रह नाही आहे, त्याची एकट्याची मागणी नाही आहे ना. एका संघटनेच्या वतीनं तो मागणी करायला बसलाय, तो प्रातिनिधिक स्वरूपाचा आंदोलन करतोय, उपोषण करतोय. त्याच्यासोबत एक एस टी कर्मचारी महिला वाहकही आहे, तिच्याही जीवाचं काही बरं वाईट होईल. पण ज्या सरकारला मी गेंड्याच्या कातडीचा म्हणत होतो, त्या अनिल परबना एवढ्या शिव्या घातल्या मी संपकाळात मागच्या, मग त्यांच्यात आणि तुमच्यात फरक काय राहिला? ते गेंड्याच्या कातडीचे होते, तुम्ही डायनासोरच्या कातडीचे दिसताय. तर तुम्हालाही ह्यांचे बळीच हवेत. तुम्हालाही असं वाटतं की पुन्हा एकदा संप व्हावा, खाजगीकरणाकडे वाटचाल करण्यासाठी पुन्हा काहीतरी कारण मिळावं. तुम्हा मंत्र्यांच्या ज्या गाड्या ह्या एस टी महामंडळात लागलेल्या आहेत, ज्या भाड्यावर आणि कंत्राटावर चालतात, यांची एक यादी माझ्याकडे आलेली. ही यादी मी एक एक करून वाचायला सुरुवात केली ना, सगळे उघडे पडाल तुम्ही. त्या मंत्रिमंडळातही होते, या मंत्रिमंडळातही आहेत. म्हणजे तुम्हाला राजकारण हे तु चराऊ कुरणच वाटतं. तुम्ही तुमच्या मतदारसंघात कुर ते चरत असता, मंत्रिपद भोगल्यानंतर तिथे काय किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करता, हे सगळे भ्रष्टाचार माझ्यापर्यंत येतात. पण मी एक विचार घेऊन चाललोय म्हणून हे सगळं टाळतो बोलायचं. पण एक दिवस असा येईल की बोलावं लागेल, तोंड उघडावं लागेल. हे महामंडळ जे आहे ना, हे तीस दिवस काम केलेल्या माझ्या कष्टकरी बांधवांना त्यांचा पगार वेळेवर मिळत नाही. आता या वेगवेगळ्या योजनांद्वारे ज्या पद्धतीनं एस टी महामंडळाचं उत्पन्न वाढलंय, तरीही रडगाणं सुरू आहे. हा पैसा जातो कुठे मग? हे जे काही फायद्यात चाललेलं महामंडळ आहे, जे कागदावर दिसतंय, वर्तमानपत्रात रकाने रकाने छापून येत आहेत, हेडलाईन्स होत आहेत, मग हा पैसा जातो कुठे? जर तुम्ही कर्मचाऱ्यांना त्यांचा कष्टाचा मोबदला देऊ शकत नाहीत, तर मग हा पैसा कुठे वळवला जातो, कोण खातंय? याचं उत्तर या सरकारलाही द्यावं लागेल. मागच्या सरकारला झोड झोड झोडलं आम्ही, ह्या सरकारला यातून सुटका नाही, यातून सुटका नाही. जर तुम्ही माझ्या कष्टकरी बांधवांचा आवाज ऐकत नसाल, तुम्ही त्या अनिल परब अँड गँग जी होती, ज्यांच्या कानावरती ते साधा माशी अशी घोंगावत गेलेला तोही आवाज त्यांना ऐकायला जात नव्हता, तर त्यांना आमच्या कष्टकरी बांधवांचा आवाज ऐकायला गेलाच नव्हता. या सगळ्या मंडळींनी शेवटी या सगळ्या यातनांना कंटाळून आत्महत्या केल्या, हे जग सोडलं. आज त्यांच्या विधवा मागे आहेत, त्यांची मुलं बाळं मागे आहेत, त्यांच्यासाठी काय केलं या सरकारनं?
सिल्वर ओकवर जी कामगार मंडळी गेली होती धावून, त्या काही एकशे बारा तेरा अठरा लोकांना त्यांच्यावरच्या केसेस मागे घेतल्या, त्यांचं निलंबन मागे घेतलं, त्यांना पुन्हा नोकरीवर कायम केलं, त्यांची सर्व्हिस शीट रेग्युलर केली, म्हणजे झालं. हे तुमचा राजकीय फायदा जिथे होतो तिथे तुमचं लक्ष बरोबर जातं. इथे तुम्हाला कुठलाच राजकीय फायदा दिसत नाही. या महामंडळाचा मलिदा फक्त त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, महामंडळाच्या वर जे बसलेत ते प्रशासकीय अधिकारी आणि मंत्रिमंडळातले काही लोक यांनीच ओरपायचा. जे लोक बारा बारा अठरा अठरा तास वीस वीस तास ड्युट्या करतात, त्या तुमच्या खटारा झालेल्या त्या बसेसमधून प्रवास करतात, सोबत शहात्तर अठ्ठ्याहत्तर प्रवाशांचा जीव त्यांच्या जबाबदारीवर इथून तिथं वाहून नेतात. क्षुल्लकशी चूक झाली की तुमचं ते शिस्तनी आवेदन पद्धती आहे महामंडळाची, त्याचा एवढा मोठा काटेरी सोटा आहे आणि बडगा आहे की तो असा पडतो कर्मचाऱ्यांवर. त्यावरही मी बोलणार आहे एका वेगळ्या व्हिडिओत. हे सगळं जे सहन करतोय तो माझा कष्टकरी कामगार जो आहे तो पिचत चाललाय, पिचत चाललाय आणि त्याचा धीर सुटत चाललाय. आज सतीश मेटकरी उपोषणाला बसलाय, तेहतीस चौतीस दिवस झाले. त्याने टोकाचं पाऊल का उचललंय, त्यामागे ही तुमची धोरणं आहेत. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde हे कनवाळू आहेत, सहृदय आहेत, गोरगरिबांची वेदना जाणतात, सगळ्या गोष्टींसाठी धावून जातात. हा त्यांचा लौकिक आहे. ते स्वतः या महामंडळाचे अध्यक्ष आहेत, तरीही त्यांच्यावर एवढ्या जबाबदाऱ्या आहेत राज्याच्या की त्यांचं महामंडळाच्या एकूण कार्यपद्धतीकडे दुर्लक्ष होतंय. जे काय खाली चाललंय त्याकडे त्यांना बघता येत नाहीये, लक्ष देता येत नाहीये. पण त्यांच्या मंत्रिमंडळातले त्यांचे सहकारी यांना ही जबाबदारी कधी कधी मुख्यमंत्री सोपवतात, जसे uday samant. या मंडळींनी तरी किमान एक जबाबदार सहकारी, मुख्यमंत्र्यांचा जबाबदार सहकारी म्हणून त्यांची भूमिका निभवायला हवी. ते ते निभवताना दिसत नाहीयेत. आज मागच्या आठवड्यात मीडियाला मोठ्या तोऱ्यात सामोरे गेलेले uday samant शनिवारी पलटी मारतात की हे माझ्या हातात नाही आहे, मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे, मग त्यांच्याशी बोलून या सगळ्या पेच प्रसंगावरती मार्ग काढा. एका माणसाचा जीव महत्त्वाचा नाही आहे का? जेव्हा शंभर लोक वेगवेगळ्या डेपोतून आमरण उपोषणाला बसतील आणि त्यांचा तगादा तुमच्या मागे लागेल तेव्हा तुम्ही जागे होणार आहात, किंवा त्यातला कोणतरी एक खपेल तेव्हा तुम्ही जागे होणार आहात. जेव्हा हे जे विरोधक आहेत त्यांना तर तोंडच नाही म्हणा, ते बोलू शकत नाही. कुठल्या तोंडानं ते उद्या एस टी कर्मचाऱ्यांच्या बाजूने उभे राहतील? कारण त्यांच्या सत्ता काळात, कार्यकाळात त्यांनी ज्या पद्धतीनं या एस टी कर्मचाऱ्यांचे हाल हाल करून त्यांना आत्महत्या करायला भाग पाडले, त्यांना अधिकारच नाही आहे, ते येणारच नाही त्यांच्या मागे उभे राहायला. पण आम्ही आहोत ना, आम्ही बोलतोय, तेव्हाही बोलत होतो, आताही बोलतोय.
सरकारचे डोळे उघडण्यासाठी बोलतोय, दुसरं काही नाही. आमचा काही स्वार्थ नाही आहे, ना आमची कुठली संघटना आहे, ना माझी कुठली युनियन आहे. मी त्यांच्या युनियनमधला एक त्यांचा सहकारी आहे, त्यांचा मित्र आहे या कष्टकरी कामगार जनतेचा. हे महाराष्ट्र आहे, पाकिस्तान नाही. ही सगळी मंडळी जी आहेत, जी आपल्या हक्काचे कष्टाचे पैसे मागतायत, पगार मागतायत, पगारवाढ मागतायत, वेतन आयोग मागतायत, हे लाहोरमधून आलेले नाही आहेत ना. हे सांगलीतले आहेत, आटपाडी डेपोतले आहेत, आमच्या पालघर डेपोचे आहेत, आगाशी डेपोचे आहेत, विरार डेपोचे आहेत, इथलेच आहेत, माझेच भाईबंद आहेत, तुमचे भाईबंद आहेत. मग त्यांना पाकिस्तान्यांसारखी का ट्रीटमेंट देताय तुम्ही? जी ट्रीटमेंट यापूर्वी आपले ते नंबर वन सी एम देत होते, तो गेंड्याच्या कातडीचा अनिल परब देत होता, तुम्ही त्यांच्याच कॅटेगरीत जाऊन बसताय, तुम्ही त्यांच्या रांगेत बसताय जाऊन. विचार करा, विचार करा. आज चौतीसावा दिवस आहे, सतीश मेटकरी उपोषणाला बसलाय सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर. तुमच्यात जर जराही जराही जनाची नाही मनाची कुठेतरी शिल्लक असेल ना, तर या विषयाची तड लावा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. फार अंत पाहू नका. धन्यवाद.